जमिनीवर राहून आकाशात उंच झेप घेणारा अभिनेता, कवी Jitendra Joshi. आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अभिनेता. कवितेच्या जगात रमत शब्दावाटे आपल्या भावना व्यक्त करणारा अभिनेता. साधी राहणी, कुरळे केस, बोलके डोळे, चांगल्याला चांगलं म्हणून भरपूर स्तुती करणारा हा संवेदनशील अभिनेता त्याच्या वैयक्तिक जीवनातही तेवढाच सरळ आहे. Jitendra Joshi प्रामुख्याने मराठी चित्रपटात काम करत असला तरी त्याने हिंदी चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारल्यात. मॅटर, कुटुंब, Duniyadari, Kaakan, नटसम्राट, व्हेंटिलेटर, बघतोस काय मुजरा कर आणि कॅम्पस अ फेअर वॉर इत्यादी मराठी चित्रपटांसाठी तो प्रसिद्ध आहे. जितेंद्रने डॉन स्पेशल, तुफान आलंय, हास्यसम्राट इत्यादी विविध रियालिटी शोचे अँकरिंग केलेलं आहे. एक अभिनेता म्हणून, एक कवी म्हणून देखील Jitendra Joshi यांच्या कामाचा आवाका फार व्यापक आहे. Jitendra Joshi यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. त्यांच्या आईचं नाव शकुंतला. जितेंद्रने विद्याप्रसारक मंडळाच्या पॉलिटेक्निक कॉलेज ठाणे येथून शिक्षण घेतल्यानंतर डी वायमधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पुणे येथून त्याने पॉलिटेक्निकमध्ये डिप्लोमा आणि मास्टर ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट केलेलं आहे. आज Jitendra Joshi निर्मात्यापर्यंत पोहोचला आहे. मात्र इथपर्यंतचा त्याचा प्रवास सोपा नव्हता. अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यापोटी तो मुंबईला आला. मुंबईत जरा सुरक्षित वाटू लागल्यानंतर त्याचं घरादारातील प्रतिमेकडे, ओळखीकडे, नव्या संधीकडे आपसुकच लक्ष जायला लागलं. सगळं मिळत गेल्यावर एका टप्प्यानंतर आपल्याला एखाद्या पात्रातून किंवा कवितेतून जो काही शोध घ्यायचा, जे सांगायचंय ते बारकाईनं करता येतंय का, याकडं बघणं व्हायला लागलं. वेगवेगळ्या टप्प्यावर अस्वस्थता बदलत गेली, भूक बदलत गेली. या व्यवसायाच्या रूपामुळे परत परत तेच तेच काम करण्याची वेळ अनेकदा आली. इतकी माणसं इतक्या तऱ्हेचे चित्रपट बनवतात, त्यात आपण स्वतःला नक्की कुठं बसवतो याचाही एक झगडा लागलेला असतो, अशा भावना जितेंद्रने व्यक्त केल्या. अभिनेता Jitendra Joshi यांच्या पत्नीचं नाव मिताली जोशी असून ती चित्रपट आणि नाटकांचं लेखन करते. तिने नाटकांचं दिग्दर्शन देखील केलेलं आहे. मिताली आणि जितेंद्र यांना एक मुलगी आहे, जिचं नाव रेवा असं आहे. लहान वयात जितेंद्रला नाटक म्हणजे काय असतं हे देखील माहीत नव्हतं. त्याच्या शिक्षकांनी त्याला कलाक्षेत्रात काहीतरी कर असा सल्ला दिला. मुळात नाटक हेच काय माहीत नसल्यामुळे त्यानं काही नाटकं बघायची ठरवलं. जितेंद्रने पाहिलं पहिलं नाटक होतं वऱ्हाड निघालं लंडनला. त्यानंतर त्याने प्रसाद ओक, सुबोध भावे, लोकेश गुप्ते यांच्या वेगवेगळ्या एकांकिका पाहिल्या. त्यानंतर त्याला अभिनय क्षेत्र आवडू लागलं आणि त्याने नाटकात काम करण्याचा निर्णय घेतला. यासाठी सृजन नाट्य संस्थेसोबत काही नाटकात कामं केल्यानंतर अभिनय क्षेत्रातच करिअर करावं असं त्याला वाटू लागलं आणि म्हणूनच त्यांनी मुंबईची वाट धरली. थ्री चीअर्स या नाटकात त्याला पहिलं काम मिळालं. सिनेमॅटोग्राफी शिकण्यासाठी मुंबईत आलेल्या जितेंद्रने वेगवेगळ्या नाटकात, मालिकांमध्ये काम केलं आणि अभिनय क्षेत्रात काम करण्याचं निश्चित केल्यानंतर कधी असिस्टंट डायरेक्टर तर कधी छोट्या छोट्या भूमिका साकारत त्याचे पाय अभिनय क्षेत्रात रोवले आणि एक उत्तम अभिनेता म्हणून स्वतःचं नाव त्याने कमवलं. जितेंद्रने दोन हजार एकमध्ये प्रसारित झालेल्या श्रीयुत गंगाधर टिपरे मालिकेद्वारे आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. दोन हजार एकमध्ये घडले बिघडले या मालिकेत त्याने कृष्णाची भूमिका साकारली होती. दोन हजार चारमध्ये त्याने कॅम्पस अ फेअर वॉर या शोचं अँकरिंग केलं होतं. त्यानंतर हास्यसम्राट, होम मिनिस्टर, मराठी पाऊल पडते पुढे, सारेगमपा सीझन अकरा, डॉन स्पेशल इत्यादीसारखे अनेक टेलिव्हिजन रियालिटी शोज होस्ट केलेले आहेत.
वैविध्यपूर्ण भूमिका साकारणारा अभिनेता, संवेदनशील लेखक, गीतकार, अभ्यासू निर्माता अशी जितेंद्र जोशीची ओळख आहे. पण ही ओळख मिळवण्यापर्यंतच्या त्याच्या प्रवासात त्याच्याबरोबर कायम असणारी एक व्यक्ती म्हणजे त्याची आई. म्हणूनच तो जितेंद्र शकुंतला जोशी असं नाव लावतो. त्याच्या आयुष्यात, मनात आईविषयी असलेल्या भावनांना त्याने मोकळी वाट करून दिली. मी जितेंद्र शकुंतला जोशी. डॉक्टर, वकील किंवा एखादी पदवी मिळाल्यानंतर माणूस अभिमानानं आपल्या नावाबरोबर ती पदवी जोडतो. पद्मश्री, पद्मभूषण सन्मान मिळाल्यावर ती ओळख व्यक्तीच्या नावाबरोबर जोडली जाते. आज माझी जी ओळख आहे ती त्या व्यक्तीमुळेच आहे, ती म्हणजे माझी आई. शकुंतला हे तिचं नाव. माझ्या नावाबरोबर एखाद्या पदवीसारखं नाव असावं आणि ते तसंच कायम राहावं म्हणून मी माझं नाव जितेंद्र शकुंतला असं सांगतो किंवा लिहितो. मुळात मदर्स डे ही संकल्पना पाश्चिमात्य देशाची आहे. सर्वसाधारणपणे तेथील मुलं आपल्या आईवडिलांपासून लांब वेगळं राहतात. त्यामुळे आपल्या आईला भेटता यावं, तिच्याबरोबर वेळ घालवता यावा म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. पण आपली परंपरा, संस्कृती वेगळी आहे. आपण आईला देवता मानणारी माणसं आहोत. माझ्या बाबतीत तर ते अक्षरशः खरं आहे. एकतर तिनं मला जन्म दिला, एकटीनं संगोपन केलं, पालनपोषण केलं, वाढवलं. आई आणि वडील अशा दोन्ही भूमिका तिनं माझ्या आयुष्यात निभावल्या. त्यामुळे ती माझ्यासाठी देवच आहे. लहानपणापासून मी आईबरोबर माझ्या आजोळी होतो. माझे वडील खूप दारू प्यायचे, म्हणून ती त्यांच्यापासून वेगळी झाली होती. त्यामुळं तिनं एकटीनं आजोळी घराला हातभार लावत मला वाढवलं. ती इतरांच्या घरचं काम, शिवणकाम करायची. दिवसरात्र कपडे शिवायची. त्यातून पाच पन्नास रुपये कमवून तिनं घर आणि मला सांभाळलं. तिनं कधीही फक्त स्वतःपुरता विचार नाही केला. ती ज्या परिस्थितीत तिचं आयुष्य जगली आहे तसं आयुष्य माझ्या वाटेला आलं असतं तर मी स्वतःला संपवलं असतं. माझी आई माझ्याकडे बघून माझ्यासाठी जिवंत राहिली. तिला शक्य आहे ते सगळं तिनं मला देण्याचा प्रयत्न केला. काही वर्षांनी आजी आजोबांचं घर सोडून मी आणि आई पुण्यात भाड्यानं छोटं घर घेतलं. त्यावेळी मला काहीतरी करण्यासाठी, काम मिळवण्यासाठी मुंबईला यायचं होतं. तेव्हा तिनं मला थांबवलं नाही. स्वतः एकटी राहून मला मुंबईला पाठवलं. आईमुळेच मला सिनेमाची गोडी लागली. तिचं स्टोरी टेलिंग खूप छान असतं. मी लहान असताना तिनं मला अनेक सिनेमे थिएटरमध्ये नेऊन दाखवले आहेत. ती घरात गुणगुणायची. म्हणूनच कदाचित माझा ओढा कविता सिनेमांकडे असावा. व्यक्त होण्याचा गुण मला माझ्या आईकडून मिळाला. तिच्यामुळेच मी इतका संवेदनशील झालोय. आईचा एक गुण मात्र माझ्यात कधीच आला नाही, पैसे साठवणं आणि त्याची बचत करणं. हे काम तिला अचूकपणे जमायचं. मला ते जमलंच नाही. काही वर्षांपूर्वी दोन स्पेशल नाटकाच्या निमित्तानं मी घरात उरलेले थोडे पैसे वापरले. तेव्हा ती म्हणाली होती, घरात शिल्लक असलेले शेवटचे पैसे आहेत. पण तिनं मला माझ्या कामात कधी थांबवलं नाही. जेव्हा तिनं दोन स्पेशल नाटक पाहिलं तेव्हा तिचा विश्वास बसला, मुलाने पैसे योग्य ठिकाणी गुंतवलेत. जितेंद्रने दोन हजार तीन साली प्राण जाये पर शान ना जाये या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. दोन हजार पाचमध्ये तो पक पक पकाक या मराठी चित्रपटात दिसला. त्याच वर्षी त्याने नो प्रॉब्लेम नावाचा मराठी चित्रपट केला. दोन हजार सहा साली जितेंद्रने गोलमाल या चित्रपटात सोहमच्या भूमिकेत काम केलं. आयला रे या चित्रपटात रंजनच्या भूमिकेत तो दिसला. दोन हजार सातमध्ये घर दोघांचं आणि पंगा नालो हे दोन चित्रपट आले. दोन हजार नऊमध्ये त्याने सुंबरानं या मराठी चित्रपटात वीरूची भूमिका साकारली.
जितेंद्रने दोन हजार अकरामध्ये भारत माझा देश आहे आणि शाळा नावाचा चित्रपट केला. दोन हजार चौदामध्ये अजय देवगणसोबत सिंघम रिटर्न्स या चित्रपटात तो दिसला. दोन हजार पंधरामध्ये बाजी या मराठी चित्रपटात मार्तंडची भूमिका केली. दोन हजार सोळामध्ये पोस्टल गर्लमध्ये यू पी सरपंच म्हणून मुख्य भूमिकेत होता. दोन हजार अठरामध्ये माऊली चित्रपटात नाना लोंढेच्या भूमिकेत दिसला होता. संत तुकाराम या सिनेमात त्यांनी साकारलेला संत तुकाराम असो किंवा दोन स्पेशल या नाटकातील पत्रकार, जितेंद्रची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या आजही लक्षात राहिली. जितेंद्रचा दोन हजार अकराचा चित्रपट Godavari ने त्याला भरपूर यश मिळवून दिलं. Godavari चित्रपटातून चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. त्याची निर्मिती असलेल्या आणि अभिनीत Godavari चित्रपटाचा वर्ल्ड प्रीमियर कॅनडातील व्हँक्युव्हर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये झाला होता. Godavari चित्रपटात नाशिकमधील Godavari नदीच्या काठी वसलेल्या एका कुटुंबाच्या आणि त्या नदीच्या जिव्हाळ्याची गोष्ट रेखाटण्यात आलेली आहे. जत्रा चित्रपटातील लोकप्रिय गाणं म्हणजे कोंबडी पळाली तंगडी धरून या गाण्याचे बोल Jitendra Joshi याचे आहेत. Jitendra Joshi हा एक उत्कृष्ट नट आहे. त्याने गोलमाल, सुंबरान, गुलमोहर, शाळा, संत Tukaram, Duniyadari, Ventilator यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केला. सेक्रेड गेम्स, कार्टल, बेताल अशा हिंदी वेबसिरीजमध्ये तो झळकला. जितू गाणी लिहितो हे फार लोकांना कमी ठाऊक आहे. त्याला कॉलेजमध्ये असल्यापासून लेखनाची, त्यातही कविता करायची आवड होती. त्याची पत्नी मिताली देखील लेखिका असून ती पटकथा लेखन आणि संवाद लेखन करते. दिवार सिनेमातील अमिताभ बच्चन यांचा एक फोटो होता. तो मोठा फोटो पन्नास पैशाला मिळायचा. आई मला त्यासाठी पैसे देत नव्हती, म्हणून तो फोटो मी चोरला. ही गोष्ट समजल्यावर आईनं खूप मारलं होतं. त्या प्रसंगामुळे माझ्यामध्ये प्रामाणिकपणाची भावना रुजली. आपण दोन पैसे कमी कमवू, पण जे पैसे आपल्या हाती येतील ते आपल्या हक्काचे आणि स्वतःचे असावेत. आपण प्रामाणिक वागलं तर समोरची व्यक्तीसुद्धा आपल्याशी प्रामाणिक राहील असं आई म्हणायची. मला आज जे पुरस्कार मान मिळतो ते सगळं तिचंच आहे. तिच्या सतराव्या वर्षी मी झालो तेव्हापासून तिनं जे काही त्याग केलं आहे त्यामुळे मी आज तुमच्यासमोर बोलू शकतोय. तिनं आजवर माझ्याकडे काहीही मागितलं नाही, उलट तीच नेहमी मला मदत करत राहिली. विंदा म्हणतात तसं देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ते हात घेण्याचा प्रयत्न मी करतोय. जितेंद्र सांगतो की आज तुमच्यामध्ये सुद्धा एक कलाकार असा आहे जो आपल्याला वाटतो जो आपल्याला वाटतो या मातीमध्येच मराठीच्या मांडीवर बहुतेक हे लेकरू जन्माला आलेला असणार. इतकी मराठी त्याच्यामध्ये भिनलेली असते. फार कमी लोकांना माहिती आहे तो मराठी नाही, तो अमराठी आहे आणि त्याचं नाव आहे Jitendra Joshi. यावर जितेंद्र म्हणतो की मी जन्माने मारवाडी आहे, मी अमराठी नाही, मी मराठीच आहे. राजस्थानात जन्माला आला आलेला मुसलमान राजस्थानी असतो, तसाच महाराष्ट्रात जन्माला आलेला मारवाडी हा मराठी आहे. पण फक्त एक आहे, घरामध्ये मराठी बोललं जात नव्हतं, त्यामुळे घरातली जी भाषा असते ती तुमची भाषा असते खरं तर, कारण तुम्ही जास्तीत जास्त त्या लोकांबरोबर बोलत असता. मग मुंबईत आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जर या क्षेत्रात काम करायचं असेल तर भाषा खूप महत्त्वाची आहे. त्याच्यावरून हिणवलं गेलं, मी शिकलो.
जितेंद्र मराठीची व्याख्या सांगतो. आत्ताची मुलं येऊन भेटतात आणि म्हणतात, तुमचं मराठी काय सॉलिड आहे. तर मी म्हणतो, माझी मराठीची समज चांगली आहे, माझं मराठीचं ज्ञान नाही आहे. मराठीचं ज्ञान पाहायचं असेल तर खूप माणसं आहेत. माझी समज चांगली आहे, मला मराठी आवडतं, ही माझी भाषा आहे. कारण मला असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटल्यानंतर जो जय म्हणतो त्याच्या अंगावर काटा फुटतो तो मराठी. एवढी साधी व्याख्या आहे मराठीपणाची. मराठीची व्याख्या सांगितल्याबद्दल अनेकजण जितेंद्रचं कौतुक करत आहेत. जितेंद्र नेहमीच आपल्या कामामधून समाजासाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. एका मुलाखतीमध्ये बोलताना तो म्हणतो, मी सध्या फार अस्वस्थ असतो. तो समाजाकडे पाहून अस्वस्थ होतो. स्वतःच्या मनातील या भावना कवितेच्या रूपात मांडत असतो. प्रेम, जिव्हाळा, राग, आनंद, श्रद्धांजली अशा सर्व मानवी भावभावना समोरच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याच्याकडे अभिनयासह कवितेचा आधार आहे. त्याच्या कविता बोलक्या असतात असं म्हणतात. कवितेतले दोन शब्दांच्या अंतरांमध्ये त्या ओळीचा अर्थ दडलेला असतो. जितूच्या कवितांमध्ये त्याचं मन लपलेलं असतं. कोरोनाच्या काळात पोलिसांवर एक रॅप सॉन्ग त्यानं तयार केलं होतं. थोडी इज्जत दिखा, एक सॅल्यूट तो मार, पुलिसवाला भी है इंसान, वो भी पडता बीमार. असा पोलीस रॅप सॉन्गचा सुरुवातीचा मुखडा आहे. कोंबडी पळाली, अगं ऐक ना या सुपरहिट गाण्यांपासून वर उल्लेख केलेल्या किंवा न केलेल्या कविता प्रत्यक्ष वाचल्यानंतर आपल्याला जितेंद्रच्या आतला कवी कळू शकतो. त्याच्या कवी मनातील भाव तो कवितेच्या रूपात साठवत असतो. समाजावर भाष्य करणाऱ्या कविता, आपले विचार पोहोचवणाऱ्या कविता, मित्रांसाठी लिहिलेल्या कविता, प्रेमावरील कविता अशा सर्व बाजाच्या कविता प्रकारांवर जितेंद्रची पकड आहे. त्याचे काव्याचे हेच वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये तो कविता लिहितो. अशा या हरहुन्नरी कलाकाराने अजून कविता रचाव्यात आणि स्वतःचं इतरांचं आयुष्य सुंदर करावं. त्याला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.